नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
45 वर्षांनी आले एकत्र माजी विद्यार्थी व शिक्षक कार्यक्रमाची आठवण म्हणून शाळेच्या प्रांगणात केले वृक्षारोपण. सोनई नेवासा सन 78-79 या शैक्षणिक वर्षातील इयत्ता 10वीच्या माजी विद्यार्थी एकत्र येऊन विद्यार्थी व शिक्षक मेळाव्याचं आयोजन. तब्बल 45 वर्षाच्या कालखंडानंतर 10वीच्या माजी विद्यार्थ्यांचा मेळावा मोठ्या आनंदात पार पडला. त्या मेळाव्याचं आयोजन माजी मंत्री शंकरराव गडाख यांचे स्वीय सहाय्यक शंकरराव दरंदले, लक्ष्मण दरंदले यांनी केलं होतं. 45 वर्षांनी सर्व एकत्र येऊन एक पूर्ण विद्यार्थी घडवणारी पिढी एकत्र आल्याने या सर्वांनी आपापल्या आठवणींना उजाळा देत एकमेकांसोबत मनसोक्त चर्चा केली. या काळातील शाळेच्या स्थापनेपासून सर्व माजी विद्यार्थी व शिक्षकांना एकत्र आणण्यासाठी हक्काचे व्यासपीठ मिळाल्याने माजी विद्यार्थ्यांनी शाळेच्या या उपक्रमाचं कौतुक केलं. या कार्यक्रमात प्रत्येकाच्या आठवणीचा सागर अथांग वाहिला. तसेच या कार्यक्रमाची आठवण म्हणून सर्वांनी शाळेच्या आवारात वृक्षारोपण केलं. ते वृक्ष वाढवण्याचा संकल्प केला. कार्यक्रमानंतर सर्वांनी एकत्र स्नेहभोजनाचा आनंद लुटला आणि पुढील वर्षी एकत्र येण्याचा निर्धार यावेळी केला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक माजी मुख्याध्यापक या शाळेच्या विद्यार्थिनी माधुरी चव्हाण यांनी केलं. याप्रसंगी पाखरे, शोभा बंटीकर, माधुरी चव्हाण, साठे sir, Madhuri Bhalkat, Bide sir, S. H. Darandale, माजी प्राचार्य उत्तमराव लोंढे सर यांनी मनोगत व्यक्त केली. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान ज्यांनी या शाळेला जागा दिली असे पहिले विद्यार्थी ॲडव्होकेट सदाशिव राजाहंस हे होते. अध्यक्षस्थानावरून म्हणाले, ही शाळा अवघ्या 3 मुली आणि 28 मुले अशी 31 संख्येने सुरू झाली आणि कोणत्याही कामात दातृत्वाची भावना असावी लागते. त्यानंतर माजी मुख्याध्यापक लोंढे सर म्हणाले, शिक्षकाची खरी श्रीमंती विद्यार्थी असतो. त्याचा मला आज जमलेल्या विद्यार्थ्यांमुळे अभिमान वाटला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निवेदक SB Shete यांनी केलं. आभार राजगोपाल बंग यांनी मानले. नेवासा प्रतिनिधी किशोर दरंदले.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.